कसे असतात, बरे असतात ना? तर आता तुमका माहिती आहे तसं मी गावात केलंय. तर चाललो समुद्रावर आम्ही. आमच्या घरापासून तब्बल चालत पंधरा मिनिटाचं अंतर आहे, पंधरा ते वीस मिनिटाच्या अगोदर.
पंधरा.
आणि चाललो आम्ही आमच्या खडपासून आता इलो असे पूल प्रवास करत करत चाललो आम्ही. हायस्कूलला असताना हीच वाट हीच वाट होती आमची. हे काजी दिसतात. आम्ही
चल.
मेच्या सीझनमध्ये मेच्या सीझनमध्ये आम्ही भरपूर काजी खाऊ, येता येता पडलेले बोंडू घेऊन लय मजा यायची. ती मजाच काही वेगळी होती शाळेतली. हायस्कूलला जाताना खूप मजा केली इथून जाताना. त्यावेळी रस्तो नव्हतो व्यवस्थित, आता रस्तो देखील हा. तो आता चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जी आपण सांगता ग्रीशा काहीतरी. ओके, तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
बस बस ब्लॉक.
स्टार्ट स्टार्ट.
तर आम्ही तब्बल दोन मिनिटाच्या आमच्या भांडणानंतर आम्ही ही वाट सोडलेली आहे. तर ह्या वाटा वाटेन जातो. तरी जिया नाही आमच्या सोबत, दम भरपूर लागता, काय करणार. होय होय मंडळी, इथून स्टार्ट होतं पुळण म्हणजे वाळू. इकडची बरीचशी घरं असत ती वाळूच्या भोवती असत. आणि ही बघा सुरूची झाडं, ज्यावेळी जोर जोरात वारं येता त्यावेळी सुरूच्या झाडांचा जो आवाज असता ना तो खूप छान असता. ओ ओ ओ आवाज येता हळूहळू, समुद्राचा आवाज येतो. मोस्टली आमच्या ह्या इकडच्या पट्ट्यात बरेचसे काजूची झाडं असत. सो व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. समुद्रात पोहोचू आता थोड्याच वेळात. टाइम पण बघा किती झाले वाजले. आणि शॉर्टकटमध्ये परेश तरी यांच्या कंपन क्रॉस करून आपण जातो, समुद्रावर पोहोचतो. मंडळी किती सुंदर दिसतं बघा ही नारळाची बाग आणि वाळूतली ही झाडा, त्यात सुंदर असा ठिबक सिंचन. हा हा अप्रतिम. मावळचा सूर्य बघा किती छान दिसता. आणि हे बघा, हे किती छान दिसतात बघा, चिकू चिकू. हा आता तो बघा मावळचा सूर्य दिसता. आता इथून एवढं सुंदर दिसता, ज्यावेळी आपण समुद्राजवळ जाऊ अधिक सुंदर एकदम डोळ्यांचा पारणे फिटण्यासारखं हे एकदम चित्र दिसतं. होय की नाही दर्शन?
हो.
चला मग.
पॉज कर व्हिडिओ. ही बाणा दाखव अशी.
स्टार्ट.
बरेच टाइमचा संपून घ्यायचा ह्यात ना.
कोणतं जावचा?
खायसून खायचं पण
खंयचे तारीख जावचा?
तिकडनं फिरून जाऊया.
हयसू ना मा.
खायचं. फायनली जवळ पोचलो आता. तेव्हा तो बघा समुद्र, तो बघा
दाखव.
मंडळी, दिसता नाही दिसत हा? चला तोपर्यंत ही सुरूची झाडा बघा आमची. तर असं वाटलं बरंच लव लव- जवळ येलो आपण. काय गो
बारके बघलं पोर करतो का व्हिडिओ गावठी तरी बारके पोर त्यांच्यावर असं.
आता दाखव ही बघा. आणि एक खाली आहे सूर्य, ह्या दाखव. या आता. सो मंडळी आता जवळ येलो. तो आता कॅमेरा मी घेतोय आणि हे बघा कॅमेरा जी. अरे तू प्ले केलंसच नाही रे देवा. तर मंडळी एवढं सगळं प्रवास करत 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 सुरूच्या बनात सुरू आम्ही. ही सुरूची बना असते ते बघा. आता आम्ही जातो समुद्रावर. सो समुद्र जवळ इलेलो हा आमचो आचरा, हिरलेवाडी आणि पिरावाडी बीच. मंडळी आमचो ह्यो बीच जो आहे ना तो सुंदर, नीट अँड क्लीन आहे. तुम्ही बघशालच आता. ह्या तारियांचा कंपाऊंड हा किती सुंदर आता बघा. नारळाची झाडा सुंदर दिसता. म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करू विसरू नको आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नका करा. मंडळी सांगायचं कारण हे आमचं जो समुद्र जो आहे ना तो म्हणजे पंचक्रोशीत नावाजलेला समुद्र हा. सुंदर, स्वच्छ, नीट अँड क्लीन. बाकी तुम्ही आता बघाच गेल्यावर किती सुंदर दिसतं आता.
त्याला काय
चला तीन बघा मंडळी, हो बघा. आणि आता आपण जवळ जाऊ, जेवढ्या जवळ जाऊ तेवढ्या आपल्या अजून सुंदर दिसतं या नैसर्गिक सौंदर्य. आणि आपण तारी यांच्या इथे रिसॉर्टमध्ये येऊ, श्री रिसॉर्ट्स अँड टुरिझम.
हळू लॉक लॉक.
इथे चांगली सुसज्ज सोय आहे. सहर्ष स्वागत. पुढे जाऊया. मंडळी कधी इलात तर इथे भेट द्यावा तुम्ही नक्कीच. आणि आता आपण पोचू समुद्रावर. पोचलेलो असं.
कधी ना व्ह्यू बघायचा आमचा व्हिडिओ तुम्ही गेला सूर्य बघ कसो हा.
हे बघा, हे बघा कसं दिसतं सूर्य.
मग व्हिडिओ
आणि फायनली आम्ही समुद्रावर पोचलेलो मंडळी. हा
स्लो घ्यायचं, फास्ट जास्त नाही.
हा आता हे थांबा रे, जवळ इलो आता आपण. हे परेश तारी यांचे बाबा, नमस्कार.
हो हो ना.
खय गेले परेश आता?
कोणाकडे आले?
आम्ही हिरलेतले, आम्ही हिरलेतले.
फिरायला आले? हा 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 अरे हो हो.
हा आणि शेवटला आपण पोचलेलो असो समुद्रावर फायनली.
हळूहळू.
आणि हे समुद्र बघा, ठाण टाडा,
राहुल दादा, तुझं मोबाईल काढ आणि सगळं झूम कर.
ह्या बघा, सुंदर सुंदर सुंदर, ब्युटिफुल.
तुका ती होडी दिसता काय बघ जरा तरी. ती हयती चालता ना त्याच्या पाठीकडे एक बघा वय दिसता
सध्या काही रापण चालू नाही, पण काय ते तियाना बिना मारतात लोक, पाकतात वगैरे. तिथे पब्लिक. आता आपण इकडे जाऊच थोड्या वेळात, थोडा इकडचं नैसर्गिक सौंदर्य निहाळू आणि पुढे जाऊ.
पकड ना.
पब्लिक कशी खुश आहेत बघा, भरपूर अथक परिश्रम झालेले आहेत. तर ग्रीषा माझा नाराज झाला रे देवा, जमला पोरगे. जिया आता खय गेला काकीसोबत फिराक, तर येईत तेव्हा. समुद्रावर गेलेलो असो आम्ही फायनली. सुंदर अगदी निळाशार समुद्र आमचा. तुम्ही बघतास बरेचसे बोटी आहेत समुद्रावर गेलेले, जे मासेमारीसाठी गेलेले आहेत. ते बघा, इकडे तियाना मारले या, तियानाचा प्रकार आहे एक मासेमारीचो, तो पण मारलेलो हा. तिकडे ओढतात बघा. पुढे या. आणि आता ये पुढे जवळ आहे. मंडळी तुम्ही बघतास तिकडे त्या साईडला तो लाईट हाऊस अजून. आता आपण पुढे जातो, चला पुढे. हो तो बघ, तर मंडळी आता आपण आमच्या हिरेवाडी बीचकडून पिरावाडी बीचकडे इकडे येलो जरा पुढे. मंडळी आठवण येता त्यावेळी ही संरक्षण भिंत नव्हती. आम्ही हायस्कुलात असताना हायस्कूल असून आम्ही येऊ ना एम सी सीच्या तासाक आमका हय पूर्ण फेरी मारूची लागा सकाळच्या मॉर्निंगच्या रनिंगच्या वेळी. आणि ही पात बघा, ही पात हे बघा दर्शन, आय शाबाश. हे बघा कशी फोटो सेशन करतो. हे बघा चिकू पिकू चिकू पिकू सगळे बघा कसे क्लिअरिटी बघा, मस्त वाटतं. आणि आता आपण पुढे चाललो तिथे जरा नाश्ता पाण्याची सोय तिकडे या ठिकाणी असा तिकडे त्यावेळी काय नसायचं, पण आता जरा विकास विकास होता त्याप्रमाणे बरंच काय ना काय नवीन दुकानं आहेत, रिसॉर्टेस झालेले आहेत. असो काळ होतो एकेकाळी आम्ही जर टिफिन नाही आणलो दुपारचो तर आम्ही हय समुद्र पूर्ण कर बोरा खाऊ फिरवू आणि बोरा खाऊन दुपारचा पोट भरू. बघतास तुम्ही हे बघा, हे लाईट पेटता तो लाईट हाऊस हा. लाईट हाऊसची व्हिडिओ तुमका गावतली थोड्या दिवसात, मी जातलो आम्ही तिकडे. सो लाईट हाऊसकडे जाऊच आपण. आता एन्जॉय करतात, क्रिकेट खेळतात सगळे, तुम्ही बघतास बघा
पप्पा नाही राहू दिलं मग झोपलो.
क्रिकेट प्लेईंग चालू असा. सो उन्हाळ्यात प्रामुख्याने भरपूर गर्दी असते इकडे मंडळी, बट आता दिवाळीच्या सुट्टीत सुद्धा बरीचशी गर्दी होती. सुट्टी संपली, गर्दी कमी झाली.
मेनू
हा कोण गणू.
मेनू.
सो आता समुद्र भ्रमंती झालेली आहे आमची. काय काय बाबा घेतात भरपूर, खावा खावा.
मी आधी आईस्क्रीम घेतलं.
इकडे पण घेतलं, भूक लागलेली आहे भरपूर.
हा देव देव देऊया.
हे इकडे पण भरली
ते मी पण शिंपले पण ह्याच्यातून घेऊया.
मंडळी. आता बोटी परत चालल्यात भर उन्हाच्या दुपारीमधून मासेमारी करून बोटी पुन्हा आपापल्या घरी परततात.
मंडळी आता फिरून झालेला, तर आता आम्ही स्नॅक्स खाऊक नाश्ता करू गेलो. हे बघा आपल्या हॉटेलचं नाव हा. आता आम्ही साई वडापाव सेंटरमध्ये येलो आपल्या आचरा पिरावाडे बीचकडे आमच्या. आणि गरमागरम काकांनी, हे स्वतः मालक असत साई वडापाव केंद्राचे. सो नेहमी आम्ही येतो. सुंदर अशी चटणी आणि मेन म्हणजे काय वड्याची जी टेस्ट आहे ना ती एक नंबर खमंग असता. लाल वडू, लाल भाजी ही बघा तुम्ही बघू शकता, दिसता लाल कलर. सो एन्जॉय it, आम्ही सगळे एन्जॉय करतो.